हाय हॅलो नमस्ते, मी दीपाली, मिसेस फौजी वर्ल्डच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज मला एक गोष्ट शेअर करायची होती. तर उद्या आठ दिवस होतील आणि म्हणजे मी शेअर करू की नको करू की नको असं म्हणजे मला वाटत होतं. कारण का माहिती आहे, काही जण असे म्हणतील की म्हणजे नक्की काळजीपोटी किंवा असं, आणि काही जण चौकशी पण करतील आणि काही जण असं म्हणतील की सिंपती मिळवण्यासाठी तू हे शेअर करतेस, त्यामुळे मग मी करू की नको असं थोडंसं कन्फ्यूज होत होते. पण म्हटलं की नाही, आपली ही यूट्यूब पण एक फॅमिलीच आहे, तुम्ही सगळ्या माझे फॅमिली मेंबर्सच आहात, त्यामुळे मग तुम्हाला पण माहिती पाहिजे माझ्या आयुष्यात काय घडते किंवा काय झालंय मग नक्की. तर झालं असं की आता मी डायरेक्ट मुद्द्यावरच येते. तर असं काय झालं किंवा अचानक असं काय झालं की मला ॲडमिट करावं लागलं आणि अक्षरशः सिटी स्कॅन वगैरे करायला लागलं. तर आणि काही गेले काही दिवस मी व्हिडिओज पण म्हणजे रेग्युलर पोस्ट करत नाही, असं पण मला कंटिन्यू पोस्ट करता येत नाही, पण ना त्यातल्या त्यात मी बऱ्यापैकी आता कंटिन्यू पोस्ट करत होते आणि आपलं चॅनल पण तुम्ही बघत असाल चांगलं चालायला लागलं. आता आठशे आता सध्या आठशे चार सबस्क्रायबर झालेले आहेत, तर लवकरच एक हजार सबस्क्रायबर होतील, नंतर पाच हजार दहा हजार असं आपलं चॅनल ग्रो होत जाईल जर मी कंटिन्यू काम करत राहिले आणि तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जर सपोर्ट करत राहिला तर. तर मग म्हटलं की आपल्या म्हणजे फॅमिलीला हे ही गोष्ट माहिती पाहिजे असं म्हणजे मला वाटलं, ते आता शेअर करते. तर मागच्या शुक्रवारी म्हणजे सव्वीस एप्रिलला तुम्ही अगोदर माझे मॉर्निंग रुटीनचे किंवा डेली व्लॉग बघत अस असाल तर तुम्हाला माहिती असेल, सकाळी साडेपाच सहा वाजता पाणी येतं, साडेपाचला यायचं पण आता थोडंसं लेट येते, बरोबर सहा वाजता पाणी येते, सकाळी सहा वाजता पहाटेच्या. तर मग त्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आयुषला स्कूलला सुट्टी होती आणि त्यामुळे मग मी काय उठले नव्हते आणि नेहमी तुम्हाला माहिती आहे मी मग त्या दिवशी उठले नव्हते आणि कसं काही माहिती नाही आदल्या दिवशी म्हणजे माझ्याकडून किंवा मग असं म्हणजे चुकून किंवा काय चावी चालू राहिली होती. आणि त्या दिवशी संध्याकाळी खूप जास्त वेळ झाला होता, जवळजवळ साडे दहा अकरा वाजले होते आम्हाला जेवण वगैरे करायला. आणि आदिराजला आम्ही थोडंसं संध्याकाळी म्हणजे फिरायला पण जातो जेवल्यानंतर थोडंसं वॉकिंगसाठी, शतपावली म्हणायला काही हरकत नाही. तर त्याच्यानंतर मग वेळ झाला यायला आणि मग रात्री मग भांडी घासलीच नव्हती मी, जेवलेली थोडीशी होती, जास्त पण नव्हती, थोडीशी होती. तर मी शक्यतो कधी कधी नाही घासत रात्रीची भांडी, तुम्हाला ती पण माहिती आहे, मी बऱ्याचशा ब्लॉगमध्ये पण शेअर केले तर मॉर्निंग रुटीनच्या. तर मग मी सकाळी म्हटलं की पाणी आल्यानंतर आता आयुषचं स्कूल नाही आणि भांडी वगैरे घासायची, मग चावी चाली चालू राहिली. आणि सकाळी उठल्यानंतर मग फौजी उठून त्यांचं त्यांना सहा वाजता त्यांचा मार्का असतो. आता मार्का म्हणजे काय, जे फौजी आहेत त्यांना माहिती असेल. तर सकाळी एक फॉलिन सारखं असतं, म्हणजे सगळ्यांना तिथं जावं लागतं आणि काय म्हणजे त्यांचं डेली जे काही रुटीन असेल किंवा जे काही त्यांचं डिस्कशन किंवा काही मॉर्निंगची जी कामं असतात ते करतात तिथे ते. तर हा आपला विषय नाही आहे. तर ते चालले होते फौजी तयार, बऱ्यापैकी तयार होऊन निघालेच निघणारच होते. तर तितक्यात पाणी आलं, सहा वाजता बरोबर पाणी आलं आणि मग एकदम म्हणजे चावीचा आवाज आल्यानंतर मी उठून गेले. आणि असं म्हणजे परवा ह्याच्या आधी पण एकदा मी पडले होते, पण ना मी चावी बंद करण्यासाठी गेले आणि मला वाटलं की मी लगेचच गेले ना, एक अगदी एक तीन चार पावलामध्ये मी पोहोचले असेल किचनमध्ये. आणि छोटंसंच किचन आहे तुम्हाला माहिती आहे, आणि रूममधून जाईपर्यंत एक चार ते पाच पावलं बरं म्हणजे बस इतकंच. तर मला वाटलं की एवढं पाणी खाली आलं नसेल आणि ते फरशीवर पाणी उडलेलं, म्हणजे चावी चालू असं आता प्रेशरनं पाणी, चावी फुलं चालू होती, त्यामुळे मग प्रेशरनं पाणी उडलेलं आणि फरशीवर एकदम माझा पाय जिथं पाणी, आणि पाणी पण एवढं जास्त नव्हतं, थोडंसंच पाणी होतं म्हणजे उडलेलं, कारण मी लगेच गेले ना उठून, मी झोपले होते आणि म्हणजे माहीत नाही मला अंधार होता की मी झोपेत होते की काय, मला माहिती नाही नक्की काय झालं त्या क्षणाला, मलाच कळलं नाही. आणि मग मी तिथे माझा पाय घसरला आणि मी पडले. मी अशी पडले की जो बेसिनच्या जो खालची जी भिंत असते ना इकडच्या, म्हणजे कप्पा असतो बेस, इथे बेसिन आहे आणि ही जी भिंत आहे इथं म्हणजे जी खाली ही फरशी ही भिंत आहे, तर इथं थोडंसं म्हणजे फरशी पण देतात, त्याला काय म्हण म्हणतात मला माहिती नाही. आणि तो जो फरशीचा एकदम कोपरा असतो ना तो माझ्या बोटाला लागला, पायाच्या बोटाला लागला आणि एवढा जोरात लागला की हे आपलं नख आहे आणि ही ही जी स्किन आहे ना ही इथून इथंपर्यंत पूर्ण अशी कट झालेली, म्हणजे पायाच्या बोटाची जो जे जोडवीचं बोट असतं ना अंगठ्याच्या जवळचं त्या बोटाने, आणि एवढं म्हणजे त्याच्यातून रक्त यायला लागलं होतं मला. मी जेव्हा पडले ना मला काहीच समजलं नाही काय झालं की काय नाही, आणि मी एकदम असं म्हणजे ओरडली की काय ते मला काहीच माहीत नाही. आणि फौजी लगेचच आले, तिथंच होते फौजी आणि ते निघतच होते, चेंज म्हणजे ते चेंज वगैरे करून निघतच होते तेवढ्यात मग मी म्हणजे असं हे झाल्यानंतर मग फौजी आले आणि त्याच्यानंतर मग त्यांनी उठवलं आणि मला डोक्याला पण इथे लागलं होतं आणि पाठीमागे जोरात एकदम मी अशी म्हणजे उलटी पडले ना, अशी पडले म्हणजे सरळ, सॉरी, तर मी अशी सरळ पडले त्यामुळे ना इथे पण लागले. आणि इथे इकडचा आपण हॉलमधून किचनमध्ये एंट्री करतो ना, ती ती जी भिंत आहे ना किचनची आणि हॉलची मधली, त्याचा कॉर्नर मला इथे लागला आणि इथे एवढा जोरात लागला की इथे केस तुम्हाला दिसत असतील, दिसतात की नाही माहीत नाही मला, ती केस पूर्ण असे कट झाले तिथे, एवढे एवढ्या जोरात लागलं होतं मला. आणि ते म्हणजे असं मी बेशुद्ध असल्यागतच मला काही सुचलंच नाही तिथं, मला काय होतंय किंवा काय नाही, मला कुठं कुठं लागले ते सुद्धा मला फौजी विचारत होते कुठं लागले, काय झालं, लय लागले का काय काय, पण मी असं नाही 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 असं असं म्हणजे मी माझ्या माझ्या ह्याच्यातच होते, मला समजतच नव्हतं. आणि त्याच्यानंतर इथे लागलं होतं, परत इथे कोपऱ्याला लागलं होतं, इथं पण लागलेलं, तर बरंच लागलेलं मला, खूप जास्त लागलेलं. आणि पाय अजून पण दुखतोय माझा. आणि जो पायाचं हे असतं ना गोळा, काय म्हणतो आपण, जो पाठीमागचा भाग असतो ना पायाचा, गुडघ्याच्या खाली पूर्ण घोट्यापर्यंत पूर्ण पाय अजून सुद्धा दुखतोय माझा, आत्ता सुद्धा सध्या सुद्धा. तर जवळजवळ उद्या आठ दिवस होतील पडून. आणि मग तिथून मग ना म्हणजे झालं ते, मग थोडं फौजीने उठवलं, पाणी वगैरे पिले मी थोडंसं आणि म्हटले की मग नाही पाणी नाही पिले, फौजी म्हटले की जा आणि आराम कर थोडंसं आणि कुठं कुठं लागले ते मग थोड्या वेळानं तुला समजेल आणि कुठं कुठं लागले बघ. त्याच्यानंतर मग त्यांना वेळ होत होता त्यामुळे मग ते लगेच एवढं सांगितलं मला आणि ते झोपायला म्हणजे मला मदत केली इथं यायला रूमपर्यंत आणि ते गेले. आणि त्याच्यानंतर मला अचानक फौजी गेले, अजून खाली पण पोहोचले नसतील आणि अचानक मला वॉमिटिंग चालू झालं, कारण मला डोक्याला एवढ्या जोरात मार लागलेला ना, आणि हे डोळं आणि हे हे पूर्ण असा भाग, हा मागचा भाग, आणि इथे तर लागलेलं दुखतच होतं, डोळे इथं पण लागलेलं मला, म्हणजे तो एकदम जोरात मार लागलेला त्यामुळे इथं पण अजून दुखतंय. आणि तुम्ही बघ म्हणजे व्हिडिओमध्ये दिसते की नाही माहीत नाही, इथे अजून पण थोडीशी सूज आहे. आठ दिवस झाले आता. आणि हा इथे आणि इथे तुम्हाला थोडासा फरक दिसत असेल तर इथे अजून पण सूज आहे आणि इथं अजून पण दुखतंय माझं. तर एवढं म्हणजे जोरातलं. आणि वॉमिटिंग चालू झाली, मला समजतच नव्हतं नक्की वॉमिटिंग कशामुळे होते. आणि म्हणजे असं कधीच कधीच वॉमिटिंग मला प्रेग्नेन्सीमध्ये सुद्धा झाली नाही, कधीच झाली नाही मला वॉमिटिंग एवढी. प्रवासाचा थोडासा मला त्रास होतो पण एवढा नाही झाला कधी. म्हणजे एखाद्या वेळेस असं म्हणजे बसनं वगैरे प्रवास केला तर होतो, पण वॉमिटिंग म्हणजे कधी म्हणजे एवढी वॉमिटिंग मला कधीच झाली नव्हती. आणि एवढं मला म्हणजे आयुष पण घाबरला, कारण फौजी नव्हते. आणि सारखं म्हणजे आयुष म्हणत होता मम्मा काय झाले, मम्मा काय काय झाले, म्हणजे तो पण असं म्हणजे त्याला पण समजत नव्हतं की काय होतंय. आणि आदिराज पण उठलेला होता कारण. आणि त्याच्यानंतर मग फौजी आले लगेचच. ते नेहमी आठ वाजता येतात पण त्या दिवशी सात वाजताच आले, कारण ते नंतर म्हणजे ते त्यांचं फॉलिंग सॉरी मार्का झाल्यानंतर ते परत ऑफिसमध्ये जातात, त्यांचं जे काही काम असतं ते थोडंफार करून येतात ते, म्हणजे नंतर थोडंसं वेळ वेळ झाला, लेट झालं तरी चालतं. त्यामुळे मग पण त्या दिवशी गेले नाहीत, सात वाजताच घरी आले. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर मग घरातलं सगळं म्हणजे केली बऱ्यापैकी, त्यांनी झाडू पण मारला, घरात सगळी कामं फौजींनी केली. आणि त्याच्यानंतर मग मला म्हणे की तू तयार हो आणि आपण हॉस्पिटलमध्ये जाऊया. पण मला काही सुचत नव्हतं, मी झोप अशी झोपून होते आणि मला म्हणजे वॉमिटिंग एवढी होत होती ना, मी लगेच पळत जायचे आणि ते म्हणजे वॉमिटिंग होत होतं मला खूप जास्त, जवळजवळ एका तासामध्ये ना सात ते आठ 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 नऊ वेळा तर वॉमिटिंग मला झाली असेल. त्यामुळे मग फौजी पण घाबरले, मी पण म्हणजे मला समजत नव्हतं की वॉमिटिंग कशामुळे होती. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो आठ म्हणजे आठ साडेआठ वाजता गेलो हॉस्पिटलमध्ये. नाही मला वाटतं हॉस्पिटलमध्ये आम्ही गेलो नऊ वाजता, कारण फौजींनी आयुषचं आयुषनं म्हणजे स्वतः आवरतो तो, रोजच त्याचं त्याचं आवरतो, आंघोळ वगैरे ब्रश वगैरे त्याचं तो सगळं करतो. आता खूप मॅच्युअर झालाय तो. आणि बरेच दिवस झाले म्हणजे दोन तीन महिने झाले तो कंटिन्यू त्याचं तेच करतो. मग सुट्टी दिवशी वगैरे मग फौजी किंवा मी असं म्हणजे घालतो त्याला आंघोळ वगैरे, कारण त्याचं ते आवरतो. मग त्याचं त्याने आवरलं, मग नंतर आदिराजला आंघोळ घातली, ते फौजी फौजी पण तयार झाले. आणि त्याच्यानंतर मग थोडा वेळाने त्या दोघांना दूध पाजलं, फौजींनीच आयुषला पण दूध दिलं गरम करून, आदिला आदिला पण पाजलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी पण पिलं. मला पण म्हणत होते पण मला काय नको, मी आधीच वॉमिटिंग होत होते, त्यामुळे मी नाश्ता वगैरे काहीच केला नाही, काहीच बनवलं नाही. आणि मग साडेआठ नऊ वाजता आम्ही हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर पण मग तिथं थोडंसं वेट केल्यानंतर साडेनऊ वाजता डॉक्टर आले. आणि डॉक्टर आल्यानंतर मग ते म्हणजे विचारलं मला मला कुठं कुठं लागलं. मग त्यांनी इथं टॉर्च वगैरे लावून बघितलं कुठं नक्की लागले किंवा जखम झाली की आतल्या आत लागले. तर इथं थोडीशी सूज होती आणि म्हणजे डोक्यात माझ्या कुठेच कुठली कसलीच जखम खरचट सुद्धा नव्हती, म्हणजे आतल्या आत जोरात म्हणजे मार लागल्यामुळे इथं थोडंसं सुजलेलं आणि बाकी कुठंच काही नव्हतं. त्यामुळे डॉक्टरांना पण म्हणजे असं वाटलं असेल की सिटी स्कॅन करायला लागेल म्हणून. तर मग सरांनी म्हणजे आणि हे अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे जे इथले जे सी आर पी एफच्या हॉस्पिटलमधले जे डॉक्टर आहेत ना, डी I जी साहेब म्हणजे डी I G doctor जे मेन मेन डॉक्टर आहेत ते मराठी आहेत आपले, ते कुठलेही असो महाराष्ट्रीयन आहेत हे महत्त्वाचं. तर मग आम्ही मराठीमध्येच म्हणजे त्यांना म्हणजे त्यांना सांगितलं सगळं व्यवस्थित. आणि मग ते म्हणले की एक थोडंसं तुम्हाला म्हणजे बी पी लो झाला होता माझा माझा आणि माझ्या आयुष्यात पहिल्यांदा एवढा बी पी लो झाला. माझा सिक्स्टी फोर बी पी होता, पण सिक्स्टी फोर. आणि म्हणजे ते चेक करतात ना ते बघा तुम्ही, म्हणजे करू एक एका एका मिनिटामध्ये एक म्हणजे असं मी एवढे जोरात पडले की पूर्ण माझी म्हणजे सिस्टीमच पूर्ण म्हणजे हे होऊन गेली असं म्हणजे मी म्हणजे असं म्हणू शकते. तर त्याच्यानंतर मग सरांनी लगेचच ॲडमिट करून घ्यायला सांगितलं आणि सलाईन वगैरे लावली आणि एकच सलाईन लावली आणि दोन इंजेक्शन वगैरे दिले. एक तर पेन किलरचं होतं आणि एक वॉमिटिंगसाठीचं होतं. मग त्याच्यानंतर ते इंजेक्शन दिल्यानंतर मग लगेच कॅनॉल लावल्या लावल्या तिने लगेच ज्या नर्स होत्या स्टाफ नर्स त्यांनी लगेचच पहिल्यांदा इंजेक्शनच दिलं आणि नंतर ड्रीप लावली. तर मग इंजेक्शन दिल्यानंतर थोडंसं माझं वॉमिटिंग म्हणजे हळूहळू कमी पूर्णच बंद झालं. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर एकदा पण झालं नाही. पण त्याच्यानंतर मग सलाईन संपल्यानंतर आम्ही आलो घरी दोन वाजता. पण डोकं खूप जास्त दुखत होतं आणि आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं होतं म्हणजे तेव्हाच जेव्हा आम्ही गेलो सकाळीच साडेनऊ वाजता जेव्हा माझं चेकअप केलं तेव्हाच डॉक्टर म्हणले की सी टी स्कॅन करून घ्या, तुम्हाला रेफर करून देतो मी मित्तल हॉस्पिटलमध्ये. आणि मग रेफरची ती पण प्रोसेस सगळी मग फौजींनी संध्याकाळी जाऊन केली, कारण आम्ही म्हणजे सलाईन संपेपर्यंत दो दीड वाजले होते. मग दीड वाजता तिथं म्हणजे नसतात हॉस्पिटलमध्ये, एक नंतर सगळे जातात, डॉक्टर पण जातात. त्यामुळे मग रेफरचं आम्ही फक्त हे घेऊन आलो होतो, जो जी नोटबुक असते तिथे डॉक्टरांनी रेफर करून दिलं होतं. मग संध्याकाळी ती सगळी प्रोसिजर करून फॉर्म घेऊन आलो आम्ही. आणि दुसऱ्या दिवशी मग मित्तल हॉस्पिटलमध्ये गेले. मित्तल हॉस्पिटलमध्ये एक विनोद कुमार शर्मा म्हणून एक न्यूरोलॉजिस्ट आहेत, खूप जास्त एक्सपिरियन्स आहेत आणि खूप जास्त प्रतिष्ठित किंवा एक नामवंत काय म्हणू काय म्हणू शकतो, सगळ्यात फेमस डॉक्टर आहेत ते मित्तल हॉस्पिटलमध्ये न्यूरोलॉजीमध्ये. तर मग त्या डॉक्टरांना आम्ही दाखवलं आणि ते त्यांनी पण म्हणजे मला विचारलं सगळं. आणि आणि याआधी पण मी ना एकदा बसमधून पडले होते जेव्हा प्रेग्नेंट होते तेव्हा, तर ते काय मी ब्लॉगमध्ये कधी शेअर केलं नव्हतं. तर कधी प्रेग्नन्सी सिरीज जर म्हणजे शेअर केली तुमच्यासोबत तर तो किस्सा मी सांगेन. तर मी थोडक्यात सांगते. मी बसमधून पण पडले होते एकदा जेव्हा मी प्रेग्नेंट होते. आयुषला सोडायला आले होते आणि मी बसमध्ये, आयुष जात नव्हता स्कूलला, तयार होत नव्हता, कारण भाऊजी गावाकडे होते आणि त्याला पप्पाच पाहिजे होते असं त्याचं झालेलं. आणि मग मी म्हणजे त्याला असं म्हणजे बसवलं बसमध्ये आणि तो म्हणला की तिथंपर्यंत थोडं अंतरावर चल, आम्ही आधी जुन्या क्वार्टरमध्ये होतो राहायला तेव्हा, मग तिथंपर्यंत त्या रोडपर्यंत चल म्हणला. मग मग मी म्हणजे उभारले होते दरवाजातच उभार उभी राहिले होते, व्यवस्थित धरून वगैरे उभारले होते. आणि ज जिथं म्हणजे स्टॉपवर मी जिथे उब उतरणार होते तिथं गेल्यानंतर ना काय झालं मला माहीत नाही, मला चक्कर आली किंवा काय झालं माहीत नाही मला, अचानकच मी मागे पडले. बस चालू होती, स्लो होती, कारण मी त्यात भैयांना सांगितलं होतं की बस थांबवा मी इथेच उतरते, तर ते ब्रेक मारतच होते आणि तितक्यात माझा तोल गेला आणि मी खाली रस्त्यावर पडले बसमधून बाहेर. नशीब माझ्या हातात फोन होता, तो म्हणजे साईडला पडला, पण ना चाकाखाली जर माझा पाय किंवा हात अडकला असता किंवा मी अशी जर पडली असते, जी अशी म्हणजे साईडला पडले बसच्या, तर जर बसच्या खाली पडले असते तर माहीत नाही काय झालं असतं. तर मी त्या दिवशी थोडक्यात वाचले. आणि तिथे असं आहे, मी कधी गेले तर म्हणजे तिकडे जाताना तो दाखवते मी तो ती जागा कशी किती किती डेंजर होती ती. आणि तिथं थोडं म्हणजे थोडंच ए एवढंच एक हातभरच एक एवढंच एक हातभरच अंतरावर ना एक कट्टा बनवल्यासारखा आहे, ते एक चौक असल्यागत आहे आणि तीन रस्ते आहेत, इकडे पण गेलाय आणि इकडे इकडे स्ट्रेट रस्ता आहे. तर तिथे बरोबर त्या ह्याच्यात जर मी त्या कॉर्नरवर किंवा त्या कट्ट्याच्या ह्याच्यावर पडले असते तर माझ्या डोक्याला खूप जास्त लागलं असतं, पण प्लेन रस्त्यावर पडले त्यामुळे थोडंसं म्हणजे एवढं काही लागलं नाही. आणि त्याच्यानंतर मग मी लगेच तेव्हा पण हॉस्पिटलमध्ये गेले होते, पण प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला माहिती आहे सिटी स्कॅन वगैरे करत नाहीत आणि कुठली आपण पेन किलर किंवा कुठली एक्स्ट्रा टॅबलेट किंवा काही सुद्धा आपण घेऊ शकत नाही. त्या तर माझ्या ज्या गायनोकॉलॉजिस्ट होत्या त्यांनी सांगितलं होतं की आयोडेक्स वगैरे स्प्रे वगैरे मारून तुम्ही असंच म्हणजे होम रेमेडीजवरच ट्रीट करा. आणि एक गोळी दिली होती त्यांनी, पण ती पण मी रिस्क नको म्हणून खाल्ली नव्हती, कारण मला तेव्हा चौथा महिना जस्ट लागला होता प्रेग्नन्सीमध्ये आणि तेव्हा थोडीशी रिस्क असते ना, त्यामुळे मग मी कुठलीच टॅबलेट खाल्ली नव्हती. आणि मग त्याच्यानंतर मग त्या मग ती पण मी सगळं सांगितलं डॉक्टरांना. मग तर त्या डॉक्टरांना पण म्हणजे असं वाटलं की थोडंसं मायग्रेनचा त्रास होत होता मला, तर ते म्हणले की एकदा सिटी स्कॅन करून घ्या. आणि मग त्याच दिवशी लगेच आम्ही सिटी स्कॅन केलं, त्यांनी टॅबलेट पण भरपूर सारे दिलेले आहे आणि ते आता पण खाते मी. आणि तर मग मायग्रेनचा त्रास होतो त्यामुळे मग ते म्हणले की एक महिना कंटिन्यू टॅबलेट घ्या आणि सिटी स्कॅनचा रिपोर्ट वगैरे आल्यानंतर मग परत मला म्हणजे रिपोर्ट दाखवायला या. आणि आणखीन एक म्हणजे डोळे पण दुखत होते आणि इथं पण लागलेले, त्यामुळे जास्त असं म्हणजे ते डोळ्यामध्ये असं चरचरतं ना अशा पद्धतीने होत होतं टोचल्यागत. तर मग त्या पण ते पण मी त्याच डॉक्टरांना सांगितलं होतं, तर ते म्हणले की I checkup पण करून घेऊन या आणि सिटी स्कॅन आणि आय चेकअपचे रिपोर्ट घेऊन मला संध्याकाळी किंवा मग दुसऱ्या दिवशी, मग दुसऱ्या दिवशी संडे होता ना, आम्ही शनिवारी गेलेलो, मग त्याच दिवशी सिटी स्कॅन केलं, I checkup काही झालं नाही.
तर आणू का?
मग ते म्हणले की परत आयसाठी आय स्पेशलिस्टसाठी तुम्ही रेफर घेऊन या.
तर मग आम्हाला ला लागले म्हणून म्हणून आम्ही मिस्टर हॉस्पिटलमध्ये आलो.
मग आम्ही सोमवारी गेलो, मग सिटी स्कॅनचा रिपोर्ट पण घेतला आणि ते पण I checkup पण केलं. आणि लकीली जे I specialist जे होते ते पण मराठी होते, मराठी म्हणजे ते इथलेच होते, पण त्यांचं शिक्षण त्यांचं एम बी बी एस किंवा जे काही शिक्षण इंटर्नशिप जे जे काय होते ते आपल्या महाराष्ट्रामध्ये औरंगाबादमध्ये शिकलेले होते ते, आणि पुण्यामध्ये मुंबईमध्ये त्यांनी प्रॅक्टिस केली, त्यामुळे ते मराठी बोलत होते, खूप छान वाटलं आम्हाला. तर खरं तर थोडंसं I checkup म्हटल्यावर थोडंसं मला टेन्शन आलेलं की म्हणजे नंबर वगैरे लागतोय का किंवा काय म्हणजे काय प्रॉब्लेम झालाय का, तर त्यामुळे मग थोडंसं त्यांनी म्हणजे सांगितलं की कम्फर्टेबल केलं की काही नाही प्रॉब्लेम, काही नाही, नंबर वगैरे काही नाही, चष्म्याची पण गरज नाही, फक्त एवढंच की डोळे थोडेसे डोळ्यातली जी नमी असते ना ती कमी झाले, ड्राय झालेत, तर त्यासाठी एक ड्रॉप दिलाय. आणि मग बाकीचे रिपोर्ट्स I checkup केल्यानंतर ते पण सगळे नॉर्मल आले आणि सिटी स्कॅनचा पण रिपोर्ट आम्ही त्याच दिवशी घेतला आणि ते दोन्ही रिपोर्ट घेऊन आम्ही डॉक्टरांच्याकडे परत गेलो न्यूरोलॉजिस्टकडे. तर त्यांनी पण सांगितलं की रिपोर्ट सिटी स्कॅनचा रिपोर्ट नॉर्मल आलाय. तर आम्हाला खूप जास्त टेन्शन आले, कारण माझं डोकं खूपच जास्त दुख म्हणजे दुखायचं आणि म्हणजे मला असं वाटलं की आपल्यात कुठं लागलं वगैरे असेल तर म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतो ना, त्यामुळे मग पण स्वामींची कृपा, स्वामींचा आशीर्वाद आमच्या पाठीशी होता म्हणून आम्ही थोडक्यात वाचले, थोडक्यात वाचले.
आणि आमच्या आधीला फक्त मस्त सुचत. ओ ग ओ ग. काय?
जर मला डोक्याला काहीतरी झालं असतं ना, खूप जास्त प्रॉब्लेम झाला असता, खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. आणि देवाची कृपा आहे, माऊलींची कृपा आहे, त्यामुळे सी टी स्कॅनचा रिपोर्ट नॉर्मल आहे, I checkup पण नॉर्मल आहे. फक्त एवढंच की थोडीशी नमी कमी झाली डोळ्यांची, ड्राय झालेले. तर त्यांनी सांगितले की स्क्रीन टाईम कमी करा. ह्याच कारणामुळे मी व्हिडिओ कंटिन्यू बनवू शकत नाही. मोबाईल बघणं मी बऱ्यापैकी कमी केलेलं आहे, तर पूर्णपणे बंद होऊ शकणार नाही, कारण माझं कामच यूट्यूबवर आणि कामच माझं मोबाईल स्क्रीनवर आहे, त्यामुळे मी पूर्ण बंद होऊ शकत नाही. पण मला जसं होईल, जसं जमेल, माझा थोडासा त्रास कमी झाला की मी कंटिन्यू नक्की व्हिडिओ टाकेन. आणि तर हे आहेत ते सी टी स्कॅनचे रिपोर्ट. आणि आणखीन एक, हे सी टी स्कॅन वगैरे माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच होत होतं, त्यामुळे मी खूप जास्त घाबरलेले. पण तिथे जे सर होते ना, म्हणजे ते जे स्टाफमधले त्यांच्या, तर डॉक्टर नव्हते ते, म्हणजे डॉक्टरांचे असिस्टंट असतात ना ते, म्हणजे डॉक्टरच असतील माहिती नाही मला, पण असिस्टंट, मेन डॉक्टर नव्हते. तर सी टी स्कॅन करताना मी त्यांना म्हणजे विचारलं की काय असतं काय नाही. आणि तिथं मशीन, म्हणजे तुम्हाला माहिती असेल सी टी स्कॅनची अशी मशीन असते. आणि हे जे मशीन असते ना, इथे मेन म्हणजे हेड आपलं या या ह्याच्यावरती आपल्याला झोपायला सांगतात. आणि इथे आपल्या इथे आपल्या इकडं आपलं डोकं असतं. आणि हे मशीन म्हणजे जेव्हा ते एक्झामिन करतात ना, तेव्हा ही थोडंसं इकडं हे आतमध्ये सरते, हे ॲटोमॅटिक असतं. आणि त्याच्यानंतर मग हे आपल्या डोक्याचा एक प्रकारचा एक्सरे टाईपमध्ये फोटो काढून घेतात, स्कॅनिंग करतात पूर्ण डोक्याचं. फक्त एक दोन मिनिटाचं काम असतं, दो एक ते दोनच मिनटं फक्त, घड्याळी दोन मिनटं. तर मग ते पूर्ण एक्सरे सारखं ते स्कॅनिंग वगैरे करून घेतात. आणि त्याच्यानंतर मग कम्प्युटर स्क्रीनवर ते त्यांना दिसतं. मग त्याच्यावरून मग ते नॉर्मल रेंज आणि काही प्रॉब्लेम असेल तर ते लगेच समजतं त्यांना. मग ते तसंच तशा पद्धतीने ते रिपोर्ट बनवतात. आणि त्याच दिवशी सेम डेला रिपोर्ट नाही बनत मिळत, कारण डॉक्टर्स रिपोर्ट बनवत असतात. त्यामुळे मग दुसऱ्या दिवशी किंवा दोन तीन तासानंतर रिपोर्ट मिळतो. तर मग आम्हाला संडे असल्यामुळे मंडेला मिळाला रिपोर्ट. शनिवारी आम्ही सॅटर्डेलाच टेस्ट केलेली. आणि तुम्हाला मी रिपोर्ट पण दाखवते. हा रिपोर्ट नॉर्मल आहे. तर ते विनोद ते जर तर ते ना जे डॉक्टर होते ना, तो खूप खूप चांगले आहेत, म्हणजे ना त्यांनी वे एकदम व्यवस्थित समजून सांगतात. आणि मला असं पण सांगितले की गोळ्या बंद करायच्या नाहीत अजिबात. पण मग बघूया, जर त्रास हो मग तर आमच्या डॉक्टरांना पण आम्ही दाखवलं, म्हणजे सी जी एच एसमध्ये दाखवलं आम्ही, सी आर पीच्या डॉक्टरांना नाही दाखवलं. कर तर येत आहे तर ते म्हणले की गरज असेल तरच गोळ्या घ्या. तर मी दहा दिवसाच्या दिलेल्या आहेत आणि एक महिना सांगितले त्या डॉक्टरांनी जे न्यूरोलॉजिस्ट आहेत. आणि हे I चेकअपचे रिपोर्ट्स, तर सगळं नॉर्मल आहे.
तर अशा पद्धतीने रिपोर्ट्स नॉर्मल आलेले आहेत आणि मी पण आता बऱ्यापैकी रिपे बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा हंड्रेड पर्सेंट रिकवर झालेले. माझं पेन वगैरे एवढं काही जास्त होत नाही, पाय थोडंसं दुखतोय पण ठीक आहे, थोडंसं वेळ लागेल. आणि डोळ्यासाठी पण होम रेमेडीज तुमच्याकडे काय असतील तर ड्रायनेससाठी तुम्ही नक्की कमेंट करून सांग, कमेंटमध्ये सांगा किंवा पर्सनली मला इंस्टाग्रामवर डी एम करून सुद्धा सांगू शकता. मोस्ट welcome. माझा इंस्टाग्राम I D आहे मिसेस फौजी वर्ल्ड, तर नक्की फॉलो करा इंस्टाग्रामला आपल्या छान छान रील बघण्यासाठी आदिराजच्या आयुषच्या आणि आमच्या सगळ्यांच्याच. तर चला तर मग हा व्हिडिओ इथेच एंड करते. तर प्लीज गैरसमज करून घेऊ, सिंपती मिळवण्यासाठी हे तुमच्या तुमच्याशी शेअर नाही केलं.
घेऊच नका.
मला अगदी मनापासून वाटतं की माझी यूट्यूब फॅमिली आहे, ही माझी फॅमिलीच आहे आणि माझ्या फॅमिलीला पण कळलं पाहिजे मी म्हणजे का व्हिडिओज येत नाहीत किंवा माझ्या आयुष्यात काय घडतंय, काय झाले नक्की. तर त्यामुळे म्हणून मी एक प्रामाणिकपणे हे शेअर केलं.
सगळ्यांनी सोबत
तुमची काळजी घ्या आणि माझ्यासारखी चूक तुम्ही करू नका. जर तुम्ही पाणी वगैरे भरताना किंवा आता आजकाल बघा टाईल्स खूप घसरतात जास्त आणि व्हाईट टाईल्स तर पूर्ण म्हणजे मार्बल वगैरे असतं ना, ते खूप जास्त घसरट असते. त्यामुळे कृपया तायांनो, बहिणींनो, मावशांनो, तर ना कृपया कृपया ना मी खरंच विनंती करते, खूप जपून कामं करा, खूप जपून स्वतःला आधी सांभाळा आणि मग कामं करा. मी असं म्हणजे धांदरटपणा करायला गेले, धांदरटपणा म्हणता येणार नाही, गडबड करायला गेले आणि मा एवढा मोठा प्रॉब्लेम झाला. अगदी म्हणजे मी खूप जास्त घाबरले होते आणि फौजी पण घाबरले होते, कारण सिटी स्कॅन करायला ला सांगतायत म्हणजे थोडंसं म्हणजे त्यांना वाटतंच नाही एक शंका. त्यामुळे चला तर मग आता हा व्हिडिओ इथेच एंड करते. सगळं काही ठीक आहे आणि मी पण ठीक आहे, सगळे ठीक आहे.
पुन्हा भेटूया.
अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनेल सबस्क्राईब करा. Bye bye, thanks for watching.